प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज मतदारसंघातील मौजे म्हैसाळ तालुका मिरज येथील पारिशनाथ मारुती वनमोरे, साईराज पारिशनाथ वनमोरे, प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे या एकाच कुटुंबातील तीन जण विजेचा शॉक लागून मयत झाल्याचे समजताच माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे तातडीने जाऊन विचारपूस केली व माननीय नामदार मुख्यमंत्री महोदय व माननीय नामदार उपमुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत चर्चा करून तीन मयत झालेल्यांना प्रत्येकी पाच लाख रुपये व हेमंत वनमोरे हा जखमी झाला असून याच्या उपचारासाठी लागणारा सर्व खर्च देण्याची घोषणा माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी केली. यावेळी माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी या प्रकरणातील दोषींवर सखोल चौकशी करून कडक कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत.